pooja chavan घटनेत समोर आलेले सगळे अपडेट्स पाहता या प्रकरणाचा थेट रोख शिवसेना मंत्री संजय राठोडांकडे जातो. पोलिसांनी स्यूमोटो घेऊन मंत्री संजय राठोड यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, पुरावे असतानाही मुसक्या आवळायच्या सोडून कसली वाट पाहताय असे एक ना अनेक तिखट सवाल उपस्थित करत भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणात तत्कालीन मंत्री संजय राठोड यांच्या विरोधात आरोपांची राळ उठवली होती. या प्रकरणात 2022 मध्ये पोलिसांनी क्लीन चिट दिल्यानंतर राठोड यांच्या विरोधात FIR दाखल करून पुढील तपासासाठी SIT नियुक्त करावी किंवा तपास CBI कडे वर्ग करावा, चित्रा वाघ यांनी अशी मागणी करत उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. मागील 4 वर्षात घडलेल्या अनेक कायदेशीर घडामोडीनंतर अखेर मुंबई उच्च न्यायालयाने ही जनहित याचिका निकाली काढली आहे. न्यायालयाने पूजा चव्हाण कथित आत्महत्या प्रकरणाची फाईल बंद केली आहे. त्यामुळे मंत्री संजय राठोड यांना मोठा दिलासा मिळालाय. पोलिसांच्या ज्या क्लोजर रिपोर्टचा विचार करून न्यायालयाने हे प्रकरण बंद केलंय, तो क्लोजर रिपोर्ट काय सांगतो? पूजा चव्हाण या तरुणीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला होता? भाजप नेत्या चित्रा वाघ यांच्या न्यायालयीन लढा कसा फसला? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करायला विसरू नका. टिकटॉक स्टार आणि इन्स्टा क्वीन असलेली पूजा लहू चव्हाण ही 22 वर्षीय तरुणी मूळची बीड जिल्ह्यातील परळीची. 4 वर्षांपूर्वी पुण्यात वानवडी भागातील हेवन पार्क या सोसायटीत ती वास्तव्याला होती. 9 फेब्रुवारी 2021ला तिने इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली होती. परंतु त्यानंतर हे प्रकरण केवळ आत्महत्येचे नसून तिला तत्कालीन मंत्री संजय राठोड यांनी आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याच्या चर्चा त्यावेळी रंगल्या होत्या. मात्र पोलिसांनी या घटनेची नोंद अकस्मात मृत्यू म्हणून केली होती. संजय राठोड आणि पूजा चव्हाण यांचे प्रेम संबंध असल्याची पुष्टी करणाऱ्या एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 12 ऑडिओ क्लिप्स व्हायरल झाल्या होत्या. सोबतच त्यांचे काही फोटोही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. पूजा चव्हाणच्या आत्महत्येनंतर पहिल्यांदा 2 ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्या. त्यातील एका ऑडिओ क्लिपमध्ये एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला ती आत्महत्या करणार आहे, तुम्ही तिला समजावून सांगा असे म्हणत होता. तर तरुणीने आत्महत्या केल्यानंतर अरुण नावाचा एक कार्यकर्ता त्या तरुणीच्या मृतदेहाजवळ होता. त्यावेळी कथित मंत्र्याने त्या तरुणीचा मोबाईल ताब्यात घेण्यास सांगितल्याचे दुसऱ्या ऑडिओ क्लिपमधून समोर आलं होतं. यावरून तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमध्ये वनमंत्री असलेले संजय राठोड यांच्यावर गंभीर आरोप होऊ लागले.
पूजा चव्हाण या तरुणीच्या आत्महत्येभोवती संशयाचे वर्तुळ निर्माण झाले असून या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची आणि मंत्री संजय राठोड यांच्या राजीनाम्याची मागणी तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. सभागृहात पुरावे सादर करत हे प्रकरण पुणे पोलिसांनी दाबण्याचा प्रयत्न करू नये, त्यातील सत्य तात्काळ समोर आलं पाहिजे असा घणाघात त्यावेळी फडणवीस यांनी केला होता. या गंभीर घटनेने राज्याचं राजकारण चांगलंच ढवळून निघालं होतं. तत्कालीन मंत्री संजय राठोड यांना धारेवर धरण्यात सर्वात आघाडीवर होत्या भाजप नेत्या चित्रा वाघ. मीडियासमोर येऊन त्या रोज नवनवीन खुलासे करत होत्या. त्यांच्या नेतृत्वात भाजपच्या महिला आघाडीने त्यावेळी तीव्र आंदोलनं उभं केली होती. मंत्री संजय राठोड यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून उच्चस्तरीय चौकशीची मागणी करत होत्या. त्यासाठी त्यांनी मुंबई हायकोर्टाचे दरवाजे ठोठावले आणि जनहित याचिका दाखल केली. आपल्यावर टोकाचा आरोप होत असताना मंत्री संजय राठोड मात्र त्यावेळी not reachable होते. शेवटी त्यांना 28 फेब्रुवारीला आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. ठाकरे सरकारलाही तो घ्यावा लागला. मात्र 2022 मध्ये शिवसेना फुटीनंतर राठोड हे एकनाथ शिंदे यांच्या गटात सामील झाले. हा गट सध्या देखील महाराष्ट्रात भाजपासोबत सरकारमध्ये आहे. sanjay rathod त्यावेळी शिंदे सरकारमध्ये पुन्हा मंत्री झाले. त्यानंतर मात्र भाजप नेत्या चित्रा वाघ यांचा सूर नरमला. sanjay rathod यांच्या विरोधात न्यायालयात दाखल केलेली याचिका मुंबई उच्च न्यायालयाने निकाली काढावी किंवा ती मागे घेण्याची मुभा द्यावी. ऑगस्ट 2024 मध्ये अशा स्वरूपाची मागणी आपल्या वकिलांमार्फत भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी केल्या. त्यानंतर उच्च न्यायालयाने त्यांच्या बदलत्या भूमिकेचा चांगलाच समाचार घेतला होता. परिस्थिती बदलली की तुमची भूमिका बदलते. जनहित याचिकांद्वारे खेळ खेळला जातो. चित्रा वाघ यांच्यासारख्या राजकीय नेत्या न्यायालयालाही त्यात गुंतवतात असे न्यायालयाने म्हटले होते. त्यानंतर आता 23 जानेवारीला ही जनहित याचिका उच्च न्यायालयाने निकाली काढली असून ते प्रकरण बंद केले. संबंधित तरुणी मद्याच्या नशेत इमारतीच्या छतावर फिरत होती. त्यातच छतावरून पडूनच तिचा मृत्यू निष्पन्न झालाय. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने संबंधित तरुणीचा मृत्यू झाल्याचं पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये स्पष्ट झाल्याचं राज्याचे महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांनी न्यायालयाला सांगितलं. याशिवाय पूजा चव्हाणचा मृत्यू आत्महत्या किंवा घातपात होता या निष्कर्षापर्यंत पोहोचून पोलिसांनी हे प्रकरण बंद करण्याची शिफारस करणारा क्लोजर रिपोर्ट कनिष्ठ न्यायालयात सादर केला होता. हा अहवाल कनिष्ठ न्यायालयानेही स्वीकारलाय असेही महाधिवक्त्यांनी न्यायालयाला सांगितलं. तपासात राठोड यांच्या विरोधात पुरावे आढळले नसल्याने क्लोजर रिपोर्ट दाखल केला होता. जेव्हा आत्महत्या घडली तेव्हा राठोड नागपुरात होते. राठोड यांच्या आवाजाचे नमुने घेतले होते, जे व्हायरल क्लिप सारखे होते, पण पूर्णपणे जुळले नाहीत. दुसरीकडे या प्रकरणी कोणाविरुद्ध तक्रार नसल्याने पाठपुरावा करायचा नसल्याची भूमिका पूजा चव्हाणच्या वडिलांनी उच्च न्यायालयात हस्तक्षेप अर्ज दाखल करून मांडली होती.
या गोष्टींची नोंद घेत न्यायदंडाधिकारी न्यायालयाने संजय राठोडांविरोधातील ते प्रकरण बंद केले. मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती भारती डांगरे यांच्या खंडपीठाने चित्रा वाघ यांची याचिका निकाली काढली. पूजाच्या आई वडिलांवर दबाव टाकण्यात आल्याचा आरोप देखील त्यावेळी चित्रा वाघ यांनी केला होता. मात्र कर्जाच्या तणावातून पूजाने आत्महत्या केली असून आपली याबाबत काहीच तक्रार नसल्याचं तिच्या आई वडिलांनी म्हटलं होतं. राठोड यांच्या विरोधातील पुराव्याअभावी आता न्यायालयानेच हे प्रकरण बंद केल्याने पूजा चव्हाण कथित आत्महत्या प्रकरणावर पडदा पडलाय. सोबतच भाजप नेत्या चित्रा वाघ यांच्या राठोड यांच्या विरोधातील संघर्षही आता संपलाय. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्यासाठी हा मोठा दिलासा मानला जातो. एकंदरीत हे संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये कळवू शकता. धन्यवाद.